चांगला <laughs> जोरान धक्का मारणे एक कदम समोर नाही गेली गाडी हो आपण माणसासारखा माणूस ते ती गाडीवर बसते आणि मी बाईची जात धक्का मारू पण गाडीला धक्काच नव्हता मारायचा तर तुझ्या बापाला चांगली फॉर्च्युनर का नाही घेऊन देऊ म्हणली स्कूटी देऊन घेऊन कबाडीतून तुझी अवकात होती तर तू का नाही घेतलास रे नशे माझी अवकात तर मग घे मार धक्का सोबाडी लमची चल मार धक्का <laughs> पाय कमी कूद नाही तर हकशील जी अरे बाबा माझ्या जान धक्का मारून नशे होत तुम्हीच मारा धक्का लग्नाच्या पहिले तर मोठ्या मोठ्या गोष्टी करत का मी तुमच्या सुखा दुखात साथ राहीन लमचे तू तर फक्त सुखात साथ राहतेस दुखा मध्ये तर ढोंगण दाखवून पडतेस खेळ मी गाडी चालवत्या तुम्ही आणि बोंबल त्या माझ्यावर रुंडिंगाच्या पहिले नाही पाय आला का तुम्हाला गाडी चालू आहे का नाही तर किती बीच रस्त्यामध्ये अशी बंद पाडल्या तर कालच या गाडीला पाहिलो साडेसातशे रुपये लावलो आणली सर्व्हिसिंग ना आईले टाकलो तरी हे कबाडीतून आणलेली गाडी बंद पडली माझ्या सासऱ्याला म्हणलो का सासरे बुवा मला हे स्कूटी घेऊन देण्यापेक्षा एखादी बुलूट घेऊन द्या म्हणून बहीण माहिती टकल्या वर्या वर्या पाये बरा झाला त्याला म्हणलो नाही का मला फॉर्च्युनर घेऊन दे म्हणून काही तर लंबात झाला असता शिदा माझ्या बापाला काही नको म्हणा तुझ्या बापाची आरती वाढतो काही नको म्हणा म्हणते चल मार का मग मा, मी जेवण नाही आलो तर का झालाय रस्त्यामध्ये भजे दडपलीस तरी भजी धडपून झाल्यावर आलू भोंडा मागवली लमची सकाळ पासून खाऊनच राहिली तरी म्हणते का मी जेवण नाही आलो ते पाय ते पाय लमची एवढ्या भर रस्त्यावर तू पाजून राहिलीस लमच्या माझी काही इज्जत आहे का, का नाही मला लोक का म्हणतील पादरी बायको भेटली म्हणतील ना <laughs> लोक जशी काही पाजतच नाही ढोंगणा हवा भरून ठेवते लोक आले खड्ड्यात तू धक्का मार अजी थोडसा दूर तुम्ही चालवा ना पायी पायी समोर एक गॅरेज आहे तिथे दाखवून पाहूया गाडीला जेवढे पैसे या गाडीला लावलो ना तेवढ्या पैशा मध्ये नवीन गाडी येत होती करते शे माझा असा जीव होताय का तुम्हाला बापाला काही नाही म्हणासा जावयाची अशी सोय लावते मग जावई रुसला तर बोम्या पहिली वेळ जावई त्याच्या घरी जाऊन राहिला चांगली कार पाठवायला पाहिजे झालं नाही म्हणते जावई न तुमच्या फोन पे वर पन्नास रुपये मारलो पेट्रोल टाकून याल आमच्या घरी

पहा नको म्हणू भोंगाडे धक्का मार धक्का तरुण पहा ना गाडी चालू होऊन घेऊन जाईल तर काम करून पाहिजे ते पहा झाली ना चालू बस बस लवकर बस काय तर लमकी हे लवकर बंद पडेल चला चला पटकन चला अरे बापा जावय आले जावय आले ए सवितीचे माये ऐकतेस काव अव पाय धुवाले पाणी घे आपले जावई आले जावाई उतरा ना गाडीवरून उतरा ना हे तुमची पोरगीच नाही उतरून राहिली ते मी कसा उतरेन तुमच्या पोरीची ढुंगण चिपकली वाटते माझ्या गाडीच्या शिटाला गो पप्पाजी जिती रे बेटी जिथी रेसन नको घेवा सासरे बो ते भोंगाडी मर मारते का खान बाबा सवितीचे माये अबा काहो करायला गेली रे पाणी घेवा चिथ त्या बर सविते आपल्या मायेला आवाज दे बर हो बाबा अबा जावाई उतरा ना करूची उचलून साडे सकाळ पासून निघलो ना मी ना माझी सासूबाई मला पाय धुवाला आणून राहिली मी जातो वापस अजी नाही तसा नाही लवकरच बरोबर ना बापाय रुसून का लग्न झाला तेव्हापासून पहिली वेळ आलो मी तुमच्या घरी लग्न मागच्याच महिन्यात झाला ना तर तेच सांगत आव ना मागच्या महिन्यामध्ये जावई जावई म्हणू म्हणू तुम्ही झाडावर चंगवल्या ह ना आता माझी सासू पाय धुवा पाणी नसे देत तर मग मी रुसून का बर ते पाय तुमची पोरगी गेली तेही तिथेच माहिले की आता मस्त गोष्टी खापालत असतील मी राहायचो बाहेर उन्हा मध्ये जावई का झाला जी तुम्हाला तू जावई आले जावया पाय धुवायला पाणी आण जावई तुम्ही घरून आंघोळ नाही करून आला का नाही आलो आंघोळ करून आमच्या घरच्या पाणी संपला होता बहीण माय पाहुणे आले ना त्याला पाय धुवायला पाणी देतात ना तोडा नाही समज का तुम्हाला जी मजा केलो मजा केलो काय घ्या पाय धुवा बर आता नाही धुत मी पाय मी चाललो आपल्या घरी आपल्या पोरी घेऊन देवा तुम्ही येतीस अबा एकदमच रुसते बाबा जाव असे नको करा ना मग कसा करू भाऊजी भाऊजी माझे भाऊजी आले काव बेटकल्या काय लाडी गुडी लावून राहिलास तू आई खाजा गिजा आणलो मी ना भाऊजी ओसडीच्या घेवता नाही का बे तुला तरी मी रात दिवस तिथे कुरकुरे खात राहायचे एक तरी कुरकुऱ्याचा पाकीट आणायला पाहिजे होता ना भाऊजी तुम्हाला काय त्या तुम्हाला भाऊजी मला कुरकुरे आवडतात म्हणून अबे डुकरा पहिले कपडे घाल <laughs> तुझ्या बापाले घालायला सांग ती ती नंगा उभाय आणि माझ्या समोर तुझा हो बाप अर्धा नंगा उभाय अबे पाहुण्याचा वेलकम करायची हे कोणती पद्धत होबे तुमची पाहुण्याचा वेलकम करून राहिले का कोणती गरिबी दाखवून राहिले पण बाप बाप तसा नाही जावई आता गर्मी लागून राहिली का नाही जी म्हणूनच बनानीवर हो तजी हो पण आता जावई येत आहे ते चांगले कपडे लावून उभा राहावा एवढा नाही समजा काय तुम्हाला जावई आता का, का करायचंय तेवढा चांगली हवा खेळती राहिली पाहिजे अंगाले माझ्या कूर कुरकुरा घ्या जावई घ्या पाय धुवा बर फक्त हो, पाय धुतो पाय धुतल्यावर पाय काय काय ना पु तुमच्या बहिणी ना का अजित जावई आहे ना आमच्या घरी टावेल आहे ना तुम्ही पहिले पाय तर धुवा टावेल टावेल नशे टावेल नसे तू जावई होत ना टावेल नशे म्हणजे खाव या जावयाचे पाय पाय किती भरले असत जावई जर का आपल्या टावेल पाय पुसल तर टावेल पूर्ण लाल लाल होऊन जाईल ना खराब झाला ना आता जातो जी मी वापस आपल्या घरी आता माझा कोणता काम नशी भरल म्हणून तुम्ही टावेल राहिला मला धोड्यात जाऊ द्या सासूरवाडी फासुरवाडी लमता एकदा इज्जत नाही भेटून राहिली मला जावई जावई अजी मला तसा नव्हता मनाचा नाही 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 जातो मी आता आपल्या घरी जी नाही जावई तिकडे जावे गेला तेल लावायला जा तुम्ही आता आपल्या गावी जादोड्यात जातीस तर काय जाईल आपल्या गावी त्यांचा पहिली वेळ सासूरवाडीत आलो आता चांगला मटन चिकन दाबून एडसवला शिवाय नाही जात हो मग मी तेच म्हणून राहिलो जावे तुम्हाला आता चांगले पाय धुवा ना चला घराच्या अंदर श्री के चोर साले नमस्कार जावई केव्हा आला तुम्ही अजी नमस्कार जी नमस्कार आता झालो मी अबा आमची पोरगी ना दिस आली ना ते अंदर आहे तुम्ही बाहेर हा त्या माझ्या भावाला पाहुण्याची सोय करायचा कसा हे समज नाही टकल्यावर निंबू फिरसावा लागते की हा भाऊ असा हा सासरा मला बाहेर ठेवलं ना तुम्ही टेन्शन नको घ्या जा भाई तुम्हाला माहितच आहे आपलं काम कसं आहे संध्याकाळी तुमची सोय लागलीच समजा नाही जी माहितच आहे त्या गावात माझी सोय लावणारा फक्त एकच व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती म्हणजे तुम्ही अरे बर असं नाश्तासता करा संध्याकाळी भेटून मग या गावामध्ये लोक उघडेच फिरकेत कान चांगला जो पाहिला तो कोणी कपडेच लावून नाही दिस अव सवी तिचे माये घे जावयाला पायासाठी पाणी घे बर पाणी थंड आहे का गरम की साधा पाणी आहे जी नॉर्मल तिकडे मी आता नॉर्मल पाणी पाणी पाहिजे अजी तो पाणी आहे पाणी मला गरम पाणी पाहिजे नखरे नको करा आता जो आहे तो तुमचा पिऊन घ्या ना मी नाही पाणी नेऊन ठेव बरं ग्लास हे असा राहायचे तुमचा वागणा म्हणून मला नाही नेऊशा लागेल तुम्हाला कुठे मला का सवय काय काय कुटी येऊ तुझ्या सोबत अवा सवी जाबर चाय मांडबर जावे साठी मांडलो चाय काय मांडलो मी ना नाही नाही आता जातो मी आपल्या गावी अवा काऊन जी पहिली वेळ आलो मी तुमच्या घरी आणि तुम्ही माझ्यासाठी खाली चाय मांडता आता तुमचा जावे खारी चाय पील मग कोणती चाय पितेस भुरी दुधाची चाय पेवाच आहे मले अजी तर जावे चिडत्या काय ले जा सवी त्या डब्यामध्ये दूध दूध आहे तो दूध त्या काळी चाय मध्ये टाकून दे जहरच टाकतो कोण्या दिवशी पाहिलं का सासरे बोवा तुमची पोरगी मला माराव लागली आहे बर का म्हणते जी आमदार तुमची फसल बरी आहे फसल म्हणत्या सप्पा केलं ढुकरायची सोय लावलून बला पलटवायला गेलो पाणी आला वर्षी शेतकऱ्याचं काही खरं नाही हो आमच्या इकडे तसाच चालला जी सोयाबीन लावलून पण पाण्यानं पुरा नाश केलं जी आमच्या फसलीचा दुकानात जाऊन त्याला कोणत्या अनाथ आश्रम मध्ये का टाकल्या जी तुमचे केस पिकून गेले पण हा नाही पिकला आंबा भाऊजी चला ना घेऊन आणला तुम्ही जहरची पुढे घेऊन आणू का बाबू तुझ्यासाठी माझा पोरगा बे जावायला जाऊ का म्हणता तुम्ही आता का म्हणूजी संध्याकाळी काहीची भाजी बनवून मग चटणी चुटणी झाल बाबा आपल्याला नाही तर भात सारला ना तरी काही नाही म्हणत मी मी मोठा साधा सिंपल माणूस आऊजी असा बर तुरीची दारस करायला लावतो मग संध्याकाळी तिकडे मी चाललो आपल्या गावी काजालाजी नाही मला आता अजी पण झाला का, <laughs> का। तर मी पहिली वेळ तुमच्या घरी आलो चांगला मटण कोंबडा चारावाचा भात चार का आपणच म्हणले का।, का मी साधा सिंपल माणूस आहो मला दार चटणी चारते चालते मग आता दार भरून डायरेक्ट कोंबड्या मटणावर कसा का अजी मी तुमची परीक्षा घेत होतो माझ्या सासऱ्या चिंगूस निघल म्हणून मला वाटला नव्हता चिंगूस निघलो असतं तर तुम्हाला गाडी तरी दिलो असतो का गिफ्ट ते लमची खटाला गाडी अर्ध्या रस्त्यामध्ये बंद पडली होती धक्का मारत मारत आणलो इला गावावरी मग कोठी चालू झाली ते गाडी घेऊन दिलो मी आता गाडी वापरायचा कसा ते तुम्हालाच पाहा लागल ना त्याची सर्व्हिसिंग नाही काही नाही केलं असाल तर गाडी बंद नाही तर का पडल त्याची जेवढ्या पैशाची गाडी नव्हतं तेवढे पैसे तिच्या तब्येतीला लावलो अशी गाडी घेऊन देण्यापैकी एखादी फॉर्च्युनर का नाही घेऊन दिला फॉर्च्युनर माझी इच्छा होती का दोन भशी घेऊन देवाच्या पण तुमच्या सासून रोकले म्हणून सांगा नाही तर तुमच्या लग्नामध्ये मी अंधन दोन भशीत दिलो असतो कम, कम त्या भशीन दूध देऊन माझी रोजी रोटी तरी चालवली नसते पण हे लमची गाडी तिथे खाली करून राहिली माझे चला मी येतो लहान सासऱ्याच्या घरून बहीण माय लमच्या एवढा मोठा सासरा असून माझी सोय नाही लावू शकल्या गोटचा तुम्हाला सांगतो <laughs> ना लहान सासरे बोवा मला माझ्या सासऱ्याच्या घरी जाऊशाच नाही लाग पण आता बायको म्हणते ते येवा लागते कसा तरी तर डायरेक्ट डायरेक्ट माझ्या घरी येवा जावई अजून लागते का काही अजून एक टिल्लू बोलाव का सांगा बर नाही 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 राहू द्या नाही नाही एक टिल्लू घेऊन टाका तुम्ही अजी नाही जी अजी घेवा जी बर एवढा फोर्स करून राहिला ते घेऊनच टाकतो एक टिल्लू चालला माझा सासरा म्हणजे पुरा झाडावरचा कावळा आहे जी निघता काव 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 पण एकही पाहून चार नाही करा ढंगा नाही नवीन जावय घरी आला चांगला त्या नवीन जावय याची सोय लावा कधी बातम्या समजत आल्या सविती तुमची पोरगी लावायला पाहिजे होती जी म्हणजे मग मला सासरा हा जोडीदार भेटत होता का नाही आता तुम्हीच हो म्हणून सांगतो जावई पेण्या पेण्या सांगून देतो तुम्हाला माझीच पोरगी हो हो जावई माझ्या अन्न सवितेच्या मायेचा लपडा होता पण लमकी सवितेची माय माझ्या भावाला आवडे आता माझा लपडा चालू होता तर माझ्या बापानं माझ्या भावाचा तिच्यासोबत लग्न लावून दिलं रे लगेच जुलून झाला की तुमच्यावर एवढाच नाही मी बदमाश आहो म्हणून माझ्या बापानं मला प्रॉपर्टी मधून हाकलून टाकलं तेव्हापासून मी आपल्या बडावर उभा झालो आता दारू ऐकतो ना राहतो मस्त आपल्या गावात अजी पण सवी ती तुमची पोरगी कशी झाली लगन त्याच्या सोबत झालं तर त्याची पोरगी असू शकते ना मी ना पहिलंच बीज टाकलो होतो बाप रे म्हणजे तसा पाहिला तुम्ही माझे सासरे लागत्या मग म्हणून टेन्शन नाही घेवायचा जाऊ सुबह शाम दिन रात पिओ मेरे तरफ से दारू आज गाना देखना हो तर बुलाव काय पारू अजी नाही जी, जी। लवकर लवकर घ्या जावे आता नाही तर तुमची बायको येईल अरे येऊ दे

तुझा ए, बाई तुझा नवराच बेवळा आहे मी का करू लहान सासरे बोवा मला ठेवून गेला काजी माझा बाप तेथी मटण आणून बसला आहे दीड तास झाले मटन शिजले आणि तू दारू येथे राहिलास माझ्या काढतो हे बायको ये नाही दारू बिना कामान नको मले मारू दोन घुट देशीचे मारु न तू पाय दुःख विसरू न म्हणशील सुख केवडा हाय या जगा मंदिर देईल जशी सात बाई माझ्यावर विश्वास ठेवून लावून पाय हात लाल लाल कारी कारी नाही फक्त पांढरी पांढरी दिसते एवढी मोठी टिल्लू फक्त पन्नास रुपयाला भेटते महागही इंग्लिश सारखी एक टिल्लू मारून पाय मजा येईल किती दोघही नवरा बायको पेवाले बसून हे सारा माझा देईल बाई सकना आणून ह्या दाजी कुरकुरे तू ही घे तू ही घे मी त्याक बनवून देतो हरामखोर घ्या बायको माझी दिसते रागात घरा ले जातो ताजी थांबा